नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे दत्त जयंती, त्यामुळे दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन रांगोळी पाहत आहोत. त्यातली ही पहिली रांगोळी ठिपक्यांची रांगोळी. तर पहिल्या लाईनला 5, नंतर 3 आणि नंतर 1 असे आपण ठिपके देऊन घेतलेत आणि त्यानंतर हे कमळाच्या आकाराचे आपण छोटे छोटे फुलं काढलेले आहेत आणि रांगोळी क्लीन यावी यासाठी आपण व्यवस्थित करून घेत आहोत. अशा खालच्या साईडने पण एक पाकळ्या काढून घेतल्यात, त्यामुळे रांगोळी छान दिसते. हो का, इथं मी इयरबड्सच्या साहाय्याने त्याला गोल आकार देऊन घेत आहे. मध्यभागी आपण हिरव्या रंगाचा ठिपका दिलाय आणि यामध्ये आपण गुलाबी कलर देत आहोत. खाली पण आपण असे एक ठिपका देऊन थोडीशी रेष ओढून घेतली आहे आणि यामध्ये आपण आता थोडासा पिंक कलर टाकला आहे. तर आजच्या व्हिडिओमधली ही पहिली रांगोळी होती. खूप सोपी आणि काढायला पण आणि दिसायलाही सुंदर दिसते. तर ही आपली दुसरी रांगोळी आहे. मी हाताच्या साहाय्याने गोल करून बोटाच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित आकार देऊन घेतला आहे आणि त्यानंतर आपण ही अशी डिझाईन काढत आहोत त्यावरती. इथे सुद्धा मी थोडं बोटाच्या साहाय्याने त्याला नीट आकार देऊन घेतला आहे. लहान मोठा आकार झाल्यास आपण बोटाच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित करू शकतो. मध्यभागी आपल्याला एक लाल ठिपका देऊन घेतला आहे आणि या पाकळ्यामध्ये आपण ऑरेंज कलर देत आहोत. साईडनं असं पिंक कलरचे ठिपके देऊन घेतले चारी साईडनी आणि त्यावरती पण आपण तशी डिझाईन काढली.
त्या साईडनी असे तुरे काढून घ्यायचे चारी साईडनी आणि त्याला क्लीन करून व्यवस्थित आकार द्यायचा. आणि मधल्या साईडनी असे मोठ्या साईजचे पांढऱ्या रांगोळीने ठिपके देऊन घेतलेत. तर ही होती आपली आजच्या व्हिडिओतली दुसरी रांगोळी. तर रांगोळी कशा वाटल्या मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.